बघा, एका परीक्षेत गणितात पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले तर साठ टक्के विद्यार्थी हिंदीत उत्तीर्ण झाले. पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात जर अनुत्तीर्ण झाले आणि पंधराशे विद्यार्थी जर उत्तीर्ण झाले असतील तर परीक्षेस एकूण किती विद्यार्थी बसले असतील असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं उत्तीर्ण आणि इथं अनुत्तीर्ण असे दोन शब्द, इकडचा शब्द आहे विषय. बघा, गणित म्हणते की गणितात पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. इथं गणित पंच्याहत्तर टक्के जर उत्तीर्ण तर अनुत्तीर्ण किती हा प्रश्न मनाशी करत असताना त्याचं उत्तर प्राप्त होते पंचवीस टक्के. गणित समजत असल्यावर जास्तीचं विश्लेषण नको वाटते. साठ टक्के विद्यार्थी हिंदीत उत्तीर्ण, विषयाचं नाव हिंदीमध्ये साठ टक्के विद्यार्थी उत्तीर्ण, अनुत्तीर्ण किती हा प्रश्न, त्याचं उत्तर चाळीस टक्के. लक्षात आलं ना तुमच्या? आता यांची बेरीज करा, अनुत्तीर्ण टक्केवारी पर्टिक्युलर विषय वाईज, त्याचं उत्तर सर पासष्ट टक्के. आता गणित म्हणते की पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण, म्हणून या प्राप्त झालेल्या टक्केवारीमधून हे दोन्ही विषयाची काय अनुत्तीर्ण टक्केवारी, दोन्ही विषयामध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे पंधरा टक्के, म्हणून हे पंधरा टक्के वजा करा. उत्तर पाचातून पाच गेला शून्य, सहातून एक गेला पाच, हे पन्नास टक्के काय खरे खुरे एकूण अनुत्तीर्ण काय टक्केवारी कसं काय खरेखुरे अनुत्तीर्ण पन्नास टक्के? सर इथं तर पासष्ट टक्के दर्शवलं तुम्ही, हे आमच्या नाही लक्षात आलं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. त्याचं निरसन वेन आकृतीतून करू. लक्षात घ्या, हा विषय गणित, हा विषय गणित, हा विषय लेकरांनो हिंदी. लक्षात घ्या, पंधरा टक्के विद्यार्थी काय झाले? पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात काय झाले हो? अनुत्तीर्ण झाले. ही वेन आकृती आहे फक्त अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या टक्केवारीशी संबंधित. तुमच्या ही बाब कोणती खरेखुरे एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी पन्नास टक्के, ही बाब तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी वेन आकृती विश्लेषण म्हणजे अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या टक्केवारीचं विश्लेषण करणारी ही वेन आकृती. पंधरा टक्के दोन्ही विषयामध्ये अनुत्तीर्ण झालेले. आता गणिता आपलं गणितामध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी आहे लेकरांनो पंचवीस टक्के. मग या पंचवीस मधून हे पंधरा वजा करा, उत्तर दहा टक्के. लक्षात घ्या, हिंदीमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी चाळीस टक्के. लक्षात घ्या, किती हो? चाळीस टक्के. आता या चाळीस मधून हे पंधरा वजा करा, पंचवीस टक्के. हे जे पंचवीस टक्के, हे जे दहा टक्के जे उत्तर प्राप्त झालं, याचा अर्थ हिंदीमध्ये, केवळ हिंदीमध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी पंचवीस टक्के, केवळ गणितामध्ये अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी दहा टक्के. आता गणितामध्ये एकूण अनुत्तीर्ण टक्केवारी पंधरा दहा पंचवीस टक्के. हिंदीमध्ये एकूण अनुत्तीर्ण किती येतं? हिंदीमध्ये एकूण अनुत्तीर्ण चाळीस टक्के, पंचवीस आणि पंधरा चाळीस टक्के. तुमच्या लक्षात बाब आली असेल. मग खरेखुरे एकूण अनुत्तीर्ण जर पन्नास टक्के तर एकूण उत्तीर्ण किती टक्केवारीच्या भाषेमध्ये, असा प्रश्न मनाशी विचारा. शंभर टक्क्यांमधून अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी पन्नास टक्के वजा करा, प्राप्त झालेलं उत्तर पन्नास टक्के. हे काय हो? एकूण उत्तीर्ण विद्यार्थ्यांची टक्केवारी. लक्षात घ्या, इथं टक्के मांडा, इथं संख्या मांडा. आता एकूण उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा आकडा इथं दर्शवला पंधराशे. हा पंधराशे आकडा म्हणजेच ही उत्तीर्ण विद्यार्थ्यांची पन्नास टक्के टक्केवारी. मग टक्केवारीच्या भागामध्ये पन्नास आणि पन्नास टक्के विद्यार्थी उत्तीर्ण, अर्थातच हे पंधराशे ते विद्यार्थी आहेत उत्तीर्ण झालेले पन्नास टक्के. तुमच्या गणित लक्षात येत असेल. प्रश्न विचारला परीक्षेचे एकूण किती विद्यार्थी बसले, परीक्षा होत असते शंभर टक्के विद्यार्थ्यांची.
हा पूर्ण वर्ग म्हणजे शंभर टक्के विद्यार्थी. पन्नास टक्के म्हणजे जर पंधराशे तर शंभर टक्के म्हणजे किती, हा प्रश्न मनाशी करा. त्रैराशिक पद्धतीनं गणिताची सोडवण करत असताना शंभरचा गुणाकार पंधराशे सोबत छेदस्थानी पन्नास मांडायचे. लेकरांनो शून्याला शून्य घालवा, पाच तिरी पंधरा होता सर, उरलं शून्य तीन वर, म्हणजे शंभर गुणीला तीस, अर्थात हा गुणाकार म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. लक्षात घ्या, तीन एक तीन, त्यावर हे तीन शून्य म्हणजे तीन हजार विद्यार्थी परीक्षेला बसले होते, असतीलचा प्रश्नच नाही. तीन हजार हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.